खजूर, काजू, अंजीर, बदाम, डिंक, जवस, भोपळ्याचे बी, सूर्यफुलाचे बी, तीळ, बदाम भाजून घ्यायचं आहे वाळलंच, त्याच्यात तूप नाही टाकायचं. काजू पण तूप न टाकताच भाजून घ्यायचे आहे. पंपकिन सीड, भोपळ्याचे बी, सूर्यफुलाच्या बिया त्याही वाळल्याच भाजून घ्यायच्या आहेत. जवस ते पण वाळलं भाजून घ्यायचं आहे. तीळ, डिंक, अंजीर हे तुपात भाजून घ्यायचं आहे. अजून एक चमचा तूप. आणि आता घालायचे आहेत खजूर. खजूर छान मऊ भाजलेल्या सगळ्या सीड्समध्ये खजूर घालत आहे. हे सगळं मिक्स करून ह्याच्यात मी हा डिंक अजून थोडासा क्रश करून घालणार आहे. तुम्ही हवा तर असाच घालू शकता. या अशा पद्धतीने तुम्ही लाडू वळून घ्या. तर आता मी हे मॉर्डेचं डार्क चॉकलेट यूज करत आहे. तुम्ही नक्की डार्क चॉकलेटच यूज करा, कारण यामध्ये व्हेजिटेबल ऑइल नसतं आणि जे कंपाऊंड असतं त्याच्यामध्ये व्हेजिटेबल ऑइल असतं, जे की लहान मुलांसाठी खूप त्यांच्या हेल्थसाठी चुकीचं आहे. सो तुम्ही नक्की डार्क चॉकलेट कोणत्याही कंपनीचं नक्की यूज करा. तर चला आता हे आपल्याला डार्क चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे, बारीक करून. तर चला, हे चॉ चॉकलेट मी पूर्णपणे बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे डबल म डबल बॉयलर मेथडने पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडे पण चंक्स राहिले नाही पाहिजेत. पाण्याला जस्ट उकळी यायला चालू झालेली आहे आणि मी आता गॅस बंद करणार आहे, कारण मला हे चॉकलेट आहे ते या ग्लासमध्ये मेल्ट करायचं आहे, कारण मला जे लाडू डीप करायचे आहेत ते यात मला सोपं पडेल म्हणून. तर आता मी हा ग्लास ह्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. थोड्या वेळाने ते आपोआप मेल्ट होईल. गॅस बंद नक्की करा, नाहीतर पूर्ण चॉकलेट जे आहे त्याचा पाक होऊन बसेल. हे बघा, बघू शकताय तुम्ही, खूप पटकन मेल्ट होत आहे.
हे बघू शकताय, पूर्ण असं मेल्ट झालेले आहे, ह्याच्यात कोणत्याही गाठी नाही आहेत. तर आता चला आपण आपले लाडू ह्याच्यामध्ये डीप करून घेऊया. हे असे लाडू फोकमध्ये घेऊन चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायचे आहेत आणि असे ठेवायचे आहेत. हे रूम टेम्परेचरवरतीच सेट होतात, ह्याला परत फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे.